राज्यामध्ये बालविवाह रोखण्याकरता महिला व बालविकास कल्याण विविध प्रकारे प्रचार करत असतं. मात्र अशीच घटना घडली आहे मूर्तिजापूर तालुक्यातील रेपारखेड या ठिकाणी. नागपूर येथील एक अल्पवयीन मुलीसोबत रेपारखेड येथील एका मुलाचं लग्न ठरवण्यात आलं होतं. मात्र महिला व बालविकास विभाग असेल किंवा मूर्तिजापूर शहर यांच्या पोलीस यांच्या सहकार्याने आज अखेर या बालविवाह या ठिकाणी रोखण्यात आल्याचा या ठिकाणी घटना घडलेली आहे. माझ्यासोबत आहेत महिला व बालविकास विभागाचे काही अधिकारी, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत नेमकी घटना काय घडली ते.
हां, मी राजू लाडुलकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, अकोला बोलतो. आम्हाला 1098 या चाइल्डलाईनच्या टोल फ्री नंबरवर अशी माहिती प्राप्त झाली की बा मूर्तिजापूर येथे एक अल्पवयीन मुलीचा बालविवाह संपन्न होत आहे. तर त्यानुसार आम्ही तात्काळ आमची चाइल्डलाईनची टीम मूर्तिजापूर येथे आली व पोलीस च्या मदतीने आम्ही जिथे तो विवाह होणार होता तिथे आम्ही भेट दिली. भेट दिली असता तिथे लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, परंतु मुलींच्या घरच्यांना असं माहीत पडलं की बा मुलीचं वय कमी आहे. त्यांनी ते मुलगी ही नागपूरची होती. मुलीला ते परस्पर त्यांनी तिकडे नागपूरला पाठवून दिलं आणि हा विवाह त्यांनी रद्द केला. त्यानंतर आम्ही मुलाचे जे वडील आहेत, मुलगा त्याच्या वडिलाला आम्ही पोलीस स्टेशनला बोलवलं, त्यांच्याकडून समजपत्र लिहून घेतलं व त्या मुलाला बालकल्याण समिती येथे मुलाला व मुलाच्या वडिलाला बालकल्याण समिती येथे हजर राहण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे म्हणजे असं जर कधी शहरामध्ये होत असेल किंवा कुठं चाइल्ड मॅरेज आहे, त्याच्यानंतर चाइल्ड लेबर आहे, लहान मुलांवर म्हणजे 18 वर्षाच्या आतील मुलींवर काहीतरी अत्याचार होत आहे, तर आपण तात्काळ 1098 या चाइल्डलाईनच्या टोल फ्री नंबर क्रमांकावर संपर्क साधावा. आपणाला तात्काळ तिथे चाइल्डलाईनच्या मदतीने मदत करण्यात येईल.
परंतु मला सांगा, बालविवाह रोखला जरी असला तरी सुद्धा ही लग्नाची पूर्ण तयारी झाली होती, म्हणजेच कुठेतरी गुन्ह्याच्या करण्याच्या चक्करमध्ये होते. याच्यावर काय
विषय असा आहे की जर एखादा चाइल्ड मॅरेज झाला तर चाइल्ड मॅरेज झाल्यानंतर आपल्याला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतात, परंतु लग्न होण्याच्या आधी जर हा रोखला आपण तर त्यांच्याकडून समजपत्र लिहून घेऊन त्यांना सांगण्यात येते की बा मुलाचं वय 21 वर्ष आणि मुलीचे वय 18 वर्षापेक्षा कमी असल्यास तो बालविवाह आहे, त्यामुळे तो करू नये आणि असे जर केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येते.